स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनेलवर. आज आमची लावणी आहे, तर लावणी करायला माणसं पण आहेत दुसरी कामाला. बघूया आता लावणीला सुरुवात होणार आहे आता. लावणी आपली बाकी आहे ना, जाणार कसं? नमस्कार, आता आपण शेतावर पोचलेलो आहोत. भात लावणी चालू झालेली आहे. काही महिला वर्ग, काही पुरुष आहेत. बघा, पावसाने सुद्धा दमदार सुरुवात केलेली आहे कोकणामध्ये, म्हणजे लावणीच्या लायक असा पाऊस पडत आहे. बघा, नांगरासाठी आता सुरुवात होईल, पण थोडी त्यांना विश्रांती दिली आहेत बैलांना. बघा, आता सुरुवात होते.
ईज थै थै नाचते ढग ढोल वाजवितो, ढोल वाजवितो ढग. अभिषेकात घामाच्या आस देवाच पूजन, पीक हालती डोलती जणू करती भजन. कशी चांदील काकते कपाशी फुलते हे,
काळ्या मातीत मातीत तिफन चालते,
तिफन चालते, तिफन चालते. सरीवर सरी येती माती नाती धुती होते, कस्तुरीच्या सुवासान भूल जीवाला पडते,
भूल जीवाला पडते, वाट राघूची पाहते,
राघू तिफन हानतो मैना वाटुली पाहते.
काळ्या मातीत मातीत ती पण चालते.
तिफन चालते, तिफन चालते.
पाण्याचा घडा ग, नंदाच्या कानाने माठाला मारीला खडा ग.
मोत्याची चुंबळ डोईवर पाण्याचा गडा ग,
पाण्याचा घडा ग, नंदाच्या कानाने माठाला मारीला खडा ग.
हळूच मारलाय खडा ग.
मोत्याची चुंबळ डोईवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या कानाने माठाला मारीला खडा ग.
मोत्याची चुंबळ डोईवर पाण्याचा गडा ग, नंदाच्या कानाने माठाला मारलाय तडा.
जाऊ दे,
मला पंढरी जाऊ दे,
दाऊजीचं दर्शन घेऊ दे रे मला पंढरी जाऊ दे,
दाऊजीचं दर्शन घेऊ दे रे मला पंढरी जाऊ दे,
तू रे मला पंढरी जाऊ दे,
विठू रे मला पंढरी जाऊ दे,
जानाईचं दर्शन घेऊ दे रे मला पंढरी जाऊ दे,
जानाईचं दर्शन घेऊ दे रे मला पंढरी जाऊ दे,
हे विठू रे मला पंढरी.
चला मंडळी, एक चांगलं गाणं गा, लावणीसाठी गाणं गा चांगलं सुंदर.
झेंडू फुले ओ लाल गेंद, झेंडू फुले ओ लाल गेंद, लाल गेंद, झेंडू फुले ओ लाल गेंद, झेंडू फुले ओ लाल गेंद, लाल गेंद, झेंडू फुले ओ लाल गेंद, झेंडू फुले ओ लाल गेंद, लाल गेंद, झेंडू फुले.
हो.